हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर हा व्हिडिओ आहे वेदांच्या बड्डेचा, जेव्हा रुपाली आणि ते सगळेजण आलते आणि त्या दिवशी आम्ही बनवलेली बिर्याणी वेदांच्या बड्डेला. तर गणपती चालू असल्यामुळे मी काय तो व्हिडिओ टाकला नाही, तर म्हटलं आत्ता टाकावा. तर त्या दिवशी आम्ही कशी बिर्याणी बनवली, काय धावपळ झाली ते तुम्ही बघा तुमच्या डोळ्यांनी नक्की.
मी घेतलाय कांदा कापून आणि तळायला लागलेले इथं.
तर दम बिर्याणी आम्ही पहिल्यांदाच बनवायला लागलेले, दोन्ही जावांनी कधीच बनवली नाही दम बिर्याणी आणि पहिल्यांदा बनवायला लागलोय. तर बघितलं होतं व्हिडिओमध्ये की कांदा अगोदर तळून घ्यायचा, त्याच्या अगोदर मी व्हिडिओ बघितलेले, समोर बनवताना बघितलेलं, पण कधी हिंमत नाही झाली बनवायची.
घेतलाय कांदा. तू काय करते?
मिक्सरमध्ये काढते बारीक.
ओके.
बस तेवढा अद्रक लसूण का जास्त होईल?
हा बस झालं, काढ.
बस बस ते याचा तर खरं सुगंध असतो.
हा तेच करो करो.
तर मॅरिनेट करायला मटण ठेवायचं आहे मला, त्यासाठी मसाले वगैरे मी एकत्र करते. त्याचबरोबर कांदा पण आमचा तळून झालेला आहे आणि तांदूळ पण आम्ही भिजून ठेवले होते मी, खूप वेळ झालं. तर आता मॅरिनेट करायला चिकन वगैरे ठेवते. तर त्याच्यामध्ये मी जे मसाले आणले होते, जे मला माहीत होते, जे मला सांगितले होते किंवा जे मी बघितले होते करताना लोकांना, तर ते मी एका ह्याच्यामध्ये चिकनमध्ये सगळे मसाले जे आहेत ते टाकले. कसं तिखट पाहिजे, कसं पाहिजे ह्या नुसार. आणि त्यानंतर मीठ, मसाले, हळद म्हणा, अद्रक लसूणची पेस्ट म्हणा, त्याच्यानंतर बिर्याणी मसाला, गरम मसाला जे काय आहे ते, त्यानंतर कोथिंबीर थोडीशी, त्यानंतर पुदिना जो आहे तो पण याच्यामध्ये टाकलेला मॅरिनेट करण्यासाठी. आणि छान याच्यामध्ये दही पण आपल्याला टाकून घ्यायचे. तर मस्त दिसत होतं दिसताना, छान असे कलर वेगवेगळे आणि भारी वाटत होतं मला पण करताना. तर आता सगळं एकत्र करून घेते आणि थोडा वेळ आपल्याला अर्धा तास तरी मॅरिनेट करायला पाहिजे. तर आम्ही तसं लवकरच लागलेलो कामाला पाहिजे.
तर झालं.
आता वरनं मी कांदा पण टाकलाय तळलेला आणि ते पण मॅरिनेट करायला ठेवायचं. वरनं लिंबू वगैरे पिळलं मी. आणि हे सगळं करत असताना रुपाली माझ्याकडे बघत होती मी कसं करते कसं नाही, कारण तिने पण नव्हतं बनवलं अजून, पहिल्यांदाच मी ट्राय करते.
याच्यात कोणकोणती पेस्ट काढली होती? याच्यात अजून कोणकोणती पेस्ट काढली?
तेवढंच काढलं, टाकलं ना पुदिना त्यात.
पुदिना म्हणजे असंच मिक्स करायचं आहे का?
हा ठीक आहे, पुदिना टाकला.
अच्छा, मला वाटलं पेस्ट करायची. ज्या पुरी भाजी हा
नाही नाही, हे दिलं होतं का, काय म्हणतात त्याला,
काय हो?
काय म्हणतात त्याला, ते हे असतं ना वर्गणी, वर्गणी.
ते वर्गणी घर मालकाने दिली ती.
दिलती वय.
वर्गणी घर मालक देतो.
आपण नुसतं जेवायला जायचं.
आणि नाही ना, पण आता काय माहिती जमतंय का नाही,
क्यों?
कारण त्यांना नाईट ड्युटी उद्या.
मग
मग ही ते 8:30लाच जातात ना, आणि ते जेवण उशिरा असतं. आरतीलाच 8:30 वाजते, आरतीलाच 8:30 करतात आणि ती आरती असते अर्धा पाऊण तास चलती.
तुम्ही जायचं मग नंतर.
बघू आता काय होते.
मग म्हटलं मटण तोपर्यंत मॅरिनेट होईपर्यंत आपण भात तोपर्यंत शिजायला घालावा. इथं मी अर्धा तासाच्या वरती भात जो तांदूळ होता तो भिजायला टाकलेला आणि त्याच्यानंतर मग इथं एका पातेल्यामध्ये आम्ही लिंबू, मसाला, खडा मसाला जो असतात तो, त्याच्यानंतर कोथिंबीर, हे सगळं आम्ही याच्यामध्ये टाकलेलं, तूप पण टाकलेलं थोडंसं. आणि आता याच्यामध्ये आपल्याला भात टाकायचा आहे आणि हे भात थोडासा शिजून घ्यायचा. थोडासा म्हणजे अर्ध, कोण कोण अर्ध 50% शिजवतो, कोण 70, कोण 80, ज्याच्या मनाने तसं. आता मी माझा कसा शिजल काय माहीत, आता कसा होतोय, पहिल्यांदाच करते, पहिल्यांदा ट्राय करते कोणाला न विचारता. खूप टेन्शन आलं होतं, बघूया आता काय होतंय ते. आणि धगधग धगधग होत होतं. बरोबर आलं तर बरं, आणि नसलं आलं तरी आपल्यालाच खायचं आहे, आणि आलं तरी आपल्यालाच खायचं आहे. जर आलं तर मग म्हणता येईल की हा बाबा येतोय म्हणून, पण जर नाही आलं तर मग परत पचका होईल.
किती भारी झाडाचे पेरू आहेत बघा नाही.
आमच्या झाडाचे पेरू बघा,
मस्त आहे.
पण काय काय लय कच्चे आहेत आणि काय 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 चांगले आहेत.
आणि नाही ते पिकायला ठेवावं लागते. पहिले तर आम्ही गेलतो ना दिवाळीच्या वेळेस, लय पिकले होते असं बिले बिले कबुतरांनी सगळे खाल्ले होते.
तेव्हा नाही खायला भेटले, आता
हाय.
रुपाली आ जाओ, आ जाओ म्हणलं.
काय? हा बंद करा, ते वाफेवर पण शिजावं लागेल थोडासा.
बस ना.
हा बस झाला.
ते तुला.
हात भाजन.
तर इथं मी 1.5 ते 1.75 किलो चिकन आणलेलं आणि म्हटलं की आता आपल्या घरचेच आहेत सगळे, वेदांचे 1-2 मित्र येणार होते आणि घरचेच, बाकीचे जास्त कोण नव्हतं, त्याच्यामुळे 1.75 किलो तरी होतं चिकन. तर आता ते ह्याला मॅरिनेट करून झाले आणि ज्याच्यामध्ये आपल्याला बिर्याणी करायची तर त्याच पातेल्यात मी हे टाकलेलं आहे शिजायला. तोपर्यंत म्हटलं की ते खालची ग्रेव्ही करून घ्यावी आणि तोपर्यंत भात आपला झालेला आहे शिजून, तोपर्यंत मी बंद पण करून ठेवलेला गॅस वगैरे आणि म्हटलं की आता हे शिजल. तर आम्ही तोपर्यंत ह्या भातातलं पाणी वगैरे काढत होतो, तोपर्यंत ती ग्रेव्ही होती आपली.
तर आम्ही खूप उत्साही होतो, कारण नवा कोणता पदार्थ करायचा झाला ना तर एकीला दोघी असं बरं वाटतं की तुझा थोडासा अनुभव, माझा थोडासा अनुभव, म्हणून ते होतं छान. आणि एकीचंच म्हटल्यानंतर ना ते काहीतरी थोडंसं वेगळं व्हायला लागलं की डोकंच बंद पडतं, अरे काहीतरी चुकतंय, अरे काहीतरी चुकतंय, असं टेन्शन होतं असतं. आणि म्हणजे दुसरी व्यक्ती असली तर असं वाटतं की हा चाललंय, बरोबर चाललंय, थोडंसं आधार असतो एक प्रकारे.
दिले आणि लगेच टाकायचा असं.
ते कितीचं किलोचं पातेले?
आमचं चाललंय बसन का ह्याच्यात एवढा भात.
ते पातेल्याचं बजेट
5 किलोचं आहे वाटतं. 5 किलोचं असेल ना.
ते बघा ना ह्याचं.
ते राहू दे की खाली दे की टाकून, आता त्याचं काय करायचंय
तोंडाला लावायचं.
त्यात.
तर रुपाली म्हणत होती भाताचं उरलेलं पाणी जे आहे ते आपण तोंडाला लावूया, तर ते कोरियन ग्लास स्किन होईन आपली. तर त्याच्यामध्ये किती मसाले वगैरे टाकले, लिंबू टाकलेलं आहे, त्याच्यामुळे ते आपल्या तोंडाची आग नाही का होणार, बरोबर की नाही. तर आता इथं आपलं झालेलं आहे ग्रेव्ही वगैरे तयार आणि भात पण आपला रेडी आहे. तर याच्यामध्ये आपण हे सगळं टाकून घेऊया. तर मी हे एक म्हणजे टाकून घेते सगळे मसाले वगैरे आहेत त्याच्यामध्ये. खडा मसाले मी टाकले नव्हते चिकनमध्ये, सगळे जे मसाले ते भातामध्येच टाकून घेतलेले, लिंबू वगैरे, त्याच्यामुळं त्या भाताचा पण टेस्टी छान लागत होती. तर हे मला तर जास्त आवडत नाही बासमती तांदूळ, पण अशी दम बिर्याणी करायची म्हटल्यानंतर बासमती तांदूळच पाहिजे. तर मी 1.5 ते 1.75 चिकनला 1 किलो बासमती तांदूळ आणला होता आणि तो मी हे केला होता आणि पूर्णच्या पूर्ण टाकला होता. मी काय जास्त म्हणजे काढून पण नाही ठेवला, म्हटलं व्यवस्थित पुरलं पाहिजे सगळ्या.
तुम्ही केलती का याच्या आधी?
First time.
तर आमचं असं चाललेलं की या पातेल्यामध्ये भात बसेल का, म्हणजे भातच शिजून तेवढा झाला होता डबल आणि अजून शिजणार होता, त्यातमध्ये चिकन वगैरे, तर ते सगळं पातेल्यामध्ये बसेल का असं चाललेलं. पण तो म्हटलं की बसेल, कारण पातेलं 5 किलोचं आहे, त्याच्यामुळे होऊन जाईल सगळं व्यवस्थित. आणि झाला पण तसा अंदाज आमचा बरोबर, कारण आम्ही खूप वेळा 1 किलो जर तांदूळ असेल तरी आमच्याकडे 2-2.5 किलो असे चिकनचा आम्ही भात केलेला आहे ह्याच पातेल्यामध्ये.
तुम्ही बिर्याणी बनवताना कशात बनवायची ह्याच्यात?
तुमच्यात.
त्याची कढई घ्या, चांगलं तेल ते भाजी ह्याच्यात. आता पाणी उडन त्याच्यात. ठेवू का इथं वरती?
कोणतं?
तर भात वगैरे झाकून ठेवला होता, तोपर्यंत म्हटलं की पाण्याची तयारी करावी. म्हणजे मी कलरचं पाणी आणलेलं पहिल्यांदा, फर्स्ट टाईम, आणि फर्स्ट टाईमच करते हे, त्याच्यामुळे उत्सुकता होती की मी कलर वगैरे टाकावा ह्याच्यामध्ये. तर थोडंसं पातळ झालं होतं हे पाणी, जे लाल वगैरे टाकते, हिरवं पण पाणी पातळ झालं होतं. पण त्याच्यानंतर मी थोडंसं पाणी अजून घेतलं आणि त्याच्यामध्ये अजून थोडासा जास्त गडद कलर टाकला आणि त्याच्यामुळे ते मग जास्त चांगलं वाटायला लागलं. अगोदरचं पाणी बघा आणि आत्ताचं पाणी बघा, म्हणजे फरक आहे त्याच्यामध्ये. तर हे असं मी ओतून घेतलं ह्याच्यावरती. त्यानंतर ह्याच्यामध्ये जो आपला कांदा होता तो पण ह्याच्यामध्ये पूर्ण पसरून घेतलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये कांदा म्हणजे जास्त टेस्ट त्याची असते, कांदा आणि म्हणजे खाताना पण मला
असंच टाकतात ना?
हा हा, तसंच आहे.
जाणवलं, कांदा म्हणा पुदिना म्हणा ह्याची टेस्ट खूप छान लागते. तर ह्याला छान मी असं घट्ट असं झाकून ठेवणार आहे.
नको ना?
नाही. छान. काय झालं?
हो.
कशी वाटते?
चांगलं झाले. पण म्हणजे हे सगळं वरतून टाकतेत ना, का वाफेवर नाही ठेवत त्याला?
नाही, असंच वाफेवर असतं.
हा ना, छान दिसते. हलून बघायची का एकदा द्यायच्या अगोदर?
पुरींना काढतोय आम्ही भात.
तिरंगा कलर झाला आहे का नाही?
छान वाटतंय ना? बस का?
हा, बस झालं.
प्रिशाला आणि समीक्षाला वरचा फिका फिका भात आम्ही काढतोय आणि बाकीचं आता जे मुलांना वाढायचं. तर फायनली बिर्याणी आपली रेडी झालेली आहे तोपर्यंत. मग त्याच्यानंतर बड्डे पण झाला आणि सगळं झालं आणि जे दिसतंय तो मटण वगैरे सगळं छान दिसतंय दिसताना.
हा बरोबर आहे, मीठ बघ बरोबर, ओके ओके झालं. Okay, mission okay.
Mission okay. पण आता ताटं वाढते, पण ते कधी येणार आता?
दम बिर्याणी. कचऱ्याची बादली टाक बा ते बरोबर.
कधी येणार पण आता हे लोक?
तर माझी धडधड चालूच होती की कसा हवा लागतोय कसा नाही काय माहिती, टेस्ट वगैरे मीठ वगैरे. तर रुपालीला टेस्ट करायला दिलं होतं, तर ती म्हटली की सुगंधच किती छान येतो आणि टेस्ट पण खूप छान झालेला आहे, मस्त वाटतोय आणि खायला पण भारी वाटते. मसाले सगळे छान त्याच्यामध्ये मुरलेले आहेत आणि भारी लागतोय, सुगंध पण छान येतोय. खरं तर मला याला स्मोक द्यायचा होता, त्यासाठी मला कोयलाच भेटला नाही, कोळसा, आणि म्हटलं की आता जाऊ दे, पुढच्या वेळेस बघूया नेक्स्ट टाईम. तर अशी झालेली आपली बिर्याणी मस्तपैकी आता सगळ्यांना वाढते आणि आम्ही बसतो जेवायला. स्मोक देऊन अजून छान झाली असती, पण आता पुढच्या वेळेस नक्की मी स्मोक देण्याचा प्रयत्न करेल, कोयला वगैरे आणेल आणि देईल स्मोक. तर माझ्या बहिणीने केलं होतं ते मला तसंच करायचं होतं. तर आहे ना, ह्याचं खालून नाही ना तुम्हाला सांगते, लॉलीपॉप म्हणजे तंदुरी कशी असते तर तसं त्याचं लागली दिसायला आणि लागली पण छान तशी तंदुरीसारखी. आणि सगळ्यांनी कौतुक केलं, पहिल्यांदाच केली. तर तुम्हाला कशी वाटली नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.